नमस्कार. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे, प्रिंट या सर्व मीडियाच्या प्रतिनिधींचे मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे काल एक स्वतःला ज्येष्ठ नेते समजणारे आमचे मित्र त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये खरं तर आपला अकोले तालुका हा अत्यंत सुसंस्कृत आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी मानलेला हा आपला तालुका आहे. या तालुक्याने या संपूर्ण राज्याला नव्हे तर देशाला दिश देश दिशा देण्याचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलं आहे. आणि अशा या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने काल एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये एका तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला खरं तर दोन हजार एकोणावीसपासून या तालुक्याची जर आपण प्रगती पाहिली असेल तर हा तालुका एक मोठ्या उंचीवर नेण्याचं काम ज्या लोकप्रतिनिधीने केलं आहे ते म्हणजे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि यांच्याबद्दल जे वक्तव्य या नेत्याने केलं आहे तर ते ने ते ज्या पद्धतीने बोलले तर ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. अत्यंत खालच्या भाषेमध्ये, एकेरी भाषेमध्ये त्यांनी आमदार महोदयांना बोललेत आणि याचाच एक भाग म्हणून आजची ही पत्रकार परिषद आज आम्ही या ठिकाणी आयोजित केली. या पत्रकार परिषदेसाठी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदराव चौधरी, मुळा असेल, आढळा असेल, प्रवरा असेल, या सर्व विभागातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत आणि अजूनही काही कार्यकर्ते उपस्थित होत आहेत. खरं तर कालपासून अनेक कार्यकर्त्यांनी आम्हाला फोन केले, अनेक सर्वसामान्य जनतेतून एक रोष निर्माण झाला की एक नेता तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला अशा भाषेत बोलतोय आणि तुम्ही सर्वजण त्यावर काही प्रतिक्रिया देत नाहीत. खरं तर प्रतिक्रिया देणं हे सुद्धा आमच्या दृष्टीने चूक वाटते. अशा भाषेमध्ये ते बोलले. एक सुसंस्कृत तालुका म्हणून आपल्या तालुक्याची ओळख असताना एका लोकप्रतिनिधीला कुठल्या भाषेत बोलावं आणि कशा भाषेत बोलावं याचं भान नसलेला नेता ज्यावेळेस बोलतो तर त्याबद्दल जर प्रतिक्रिया द्यायची ठरली तर त्या शब्दच आमच्याकडे नाही आहेत. आपण जर स्वतःला एक चांगला नेता समजतोय, एक लोकप्रतिनिधी समजतोय, तर जनतेच्या प्रश्नासाठी भांडणं हे त्या नेत्याचं काम असतं, त्या कार्यकर्त्याचं काम असतं. परंतु या ठिकाणी कालची जर पत्रकार परिषद पाहिली तर फक्त एक आमदार साहेबांना कुठेतरी टार्गेट करायचं, हा आमदार साहेब कसा चुकीचा आहे, यांनी हे केलं, यांनी ते केलं, असं एकेरी भाषेत उल्लेख करायचा आणि लोकांसमोर दाखवायचं की आमदार साहेब कसे चुकीचे आहे. परंतु या जनतेला सर्व काही माहिती आहे. दोन हजार एकोणीसपासून या जनतेने आमदार साहेबांच्या नेतृत्वावर, आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून दोन हजार चोवीसलाही आपलं मतदान, हे जे दान, आपलं पवित्र दान आपण समजतो, हे दान देऊन आमदार साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आमदार साहेबांनी या संधीचा पुरेपूर उपयोग करून या तालुक्यासाठी जे जे काही काम कर करणं शक्य आहे, मग ते सभामंडप असतील, रस्ते असतील, विविध शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवायच्या असतील, एवढंच काय तर धार्मिक कार्यातही आमदार साहेब कायम अग्रेसर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेक क्रीडाप्रेमींच्या स्पर्धा असतील तेथेही आमदार साहेबांचा मदतीचा हात हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे जनतेची कामं ज्या ज्या ठिकाणी चालू आहे, हे हा तालुका एक ठिकाणी विकासाच्या दृष्टीने जर पुढे गेला असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठेतरी टीका करायची आणि आमदार साहेबांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न काल झाल्याचा दिसतोय. अशा या आधीही अनेक प्रकारच्या बाईट असतील, अनेक प्रकारच्या पत्रकार परिषदा असतील, आपण पाहिलेल्या आहे. परंतु आम्ही जाणीवपूर्वक त्याला प्रत्युत्तर देण्याचं टाळलं आहे, कारण कुठेतरी एक हा तालुका एक चांगल्या उंचीवर जात असताना कोणीही काही बोलायचं आणि त्याच्या मागं आपणही पळायचं हे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणा, आमच्या नेत्यांना म्हणा मान्य नाही. आणि म्हणून आम्ही विकासाला महत्त्व देणारे कार्यकर्ते आहोत. विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल, सर्वसामान्य जनतेला त्याचा उपयोग कसा होईल या दृष्टीने काम करणारे आम्ही नेते आहे. जास्त टीका टिप्पणी करणे, कोणावर एखादा बोलला म्हणून आरे लगेच आरेला कार्य करणे हे आमच्या दृष्टीने योग्य वाटत नाही. म्हणून आम्ही, तुम्ही पाहत असाल सातत्याने दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीसचं इलेक्शन असेल, अनेक लोक व्हॉट्सअपला असेल, मीडियाला असेल, सोशल मीडियाला असेल, काही अगदी खालच्या भाषेत आमदार महोदयांना बोलले, परंतु आम्ही त्यांना जाणीवपूर्वक उत्तर देण्याचं टाळलं. त्याचं कारण असं की हे ही जी हा जो आपला तालुका आहे, खरं तर डाव्या विचारसरणीचा आपला तालुका आणि एक चांगल्या पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये जर एखादा व्यक्ती करत असेल तर उगाच त्या त्या माणसाचं लक्ष कुठेतरी विचलित करायचं आणि जाणीवपूर्वक त्या माणसाला टॉर्चर करायचं हे आमच्या बसत नाही विचारामध्ये. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हा निर्णय घेतला. परंतु कालची जर पत्रकार परिषद पाहिली तर अत्यंत खालच्या भाषेमध्ये, सुसंस्कृत भाषेत बोलणं सोडून अत्यंत आरे कारेच्या भाषेमध्ये बोलणं हे मला वाटतं या नेत्यांना शोभत नाही. आणि म्हणून जर आपण स्वतःला मोठं नेतं समजत असाल, एक मोठा कार्यकर्ता समजत असाल तर आपण विकास कामावर बोलणं गरजेचं होतं. तर असं झालं नाही. फक्त आमदार साहेब एक टार्गेट धरून आमदार साहेबांवरच बोलणे आणि एखाद्या कामाची चौकशी लावणे यामध्ये चुकीचं काय आहे? आम्हाला याचं उत्तर त्यांनीच द्यावं. जर एखादं काम निष्कृ निकृष्ट होत असेल तर त्याची चौकशी लावणं, खरं तर आमदार साहेबांना आपण निवडून कशासाठी दिलं आहे? तर हे सर्व कामं चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे, हे कामं मंजूर करून आणले पाहिजे आणि त्या कामांची गुणवत्ता चांगली राहिली पाहिजे. हे असे कामं ठीक आहे, आपल्या जनतेचाही तो संबंध आहे की आपणही या कामांवर लक्ष दिले पाहिजे, परंतु आमदार साहेबांनी ज्यावेळेस एखाद्या कामाची चौकशी लावली तर त्याबद्दल तुम्हाला इतका तिरस्कार व्हायचा आणि राग यायचं कारण काय? आपले काही त्याच्यामध्ये काही संबंध आहे का? हेही तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून एखाद्या कामाची गुणवत्ता जर खराब असेल तर तो आपण म्हणता काम पूर्ण झाल्यावर चौकशी करा. एक आपण ठेकेदार आहात, एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही म्हणता आम्ही कामं करतोय, गुणवत्तापूर्वक कामं करतोय, तर काम पूर्ण झाल्यावर त्याची गुणवत्ता तपासायची का काम चालू असताना गुणवत्ता तपासायची, याचंही आपण एकदा चांगल्या एखाद्या तज्ज्ञाकडून मार्गदर्शन घ्या. जर एखाद्या इमारतीचा बेसच जर खराब असेल एखादा बेसच जर खराब असेल तर ती इमारत चांगल्या पद्धतीने उभी राहू शकत नाही. त्यामुळे ज्यावेळेस जर तुमचा खोदकामामध्ये जर तुम्ही मुरुमाऐवजी माती टाकत असाल तर तो रोड पक्का होणार नाही. आणि हे जर आमच्या तिथल्या सामान्य कार्यकर्त्यांनी जर आमदार साहेबांच्या लक्षात आणून दिलं असेल तर आमदार साहेबांनी त्यावर कारवाई करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळं आमदार साहेबांनी जर एखाद्या कामाची चौकशी लावली असेल तर त्याबद्दल तुम्ही वेगळी भूमिका घेण्याची गरज नाही. ते एक सर्वसामान्य जनतेचंच होणारं चांगलं काम आहे. आणि आपण त्याच्यानंतरही असं म्हणता की माझ्याच गटात चौकशा लावल्या, समशेरपूर गटातही चौकशा लावल्या, तर असं काही नाही. या सर्व कामांच्या चौकशा जिथं जिथं साहेबांनी लावल्या, आज कोतुळच्या असेल, चास असेल, पठारबाग असेल, अशा अनेक कामांच्या चौकशा साहेबांनी लावलेल्या आहे. खरं तर हे आम्हाला सांगणंही बरोबर वाटत नाही, कारण आमचा तो कामाचा भाग आहे. आणि जिथं जिथं निकृष्ट काम असेल तिथं तिथं आमदार साहेब चौकशा लावतील. उगाच आता तुम्ही पत्रकार परिषद घेतली, एक साहेबांना बोललेत आणि अनेक कार्यकर्त्यांचं मत होतं की तुम्ही पत्रकार परिषद घ्या, एक थोडं उत्तर द्या, म्हणून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय. खरं तर अनेक काही बोलूशी वाटते, परंतु मीडियासमोर असे काही वाक्य बोलणं चुकीचं आहे. परंतु आपण बोलताना ठीक आहे, तुम्ही विकास कामाबद्दल एखाद्या व्यक्तीला टार्गेट करू शकता का तुम्ही हे केलं ते केलं असेल तर त्याचे पुरावे सादर करा, नसेल तर तुम्ही उगाच वायफळ बडबड करून एखाद्या व्यक्तीला काहीतरी नामवरण करायचं हे असं करू नका. माझे सन्माननीय त्या संबंधित नेत्याला विनंती आहे की आपण जर एखाद्या गोष्टीचं जर बोलत असेल तर त्याबद्दल संबंधित पुरावे असतील तर बोला. उगाच निष्कारण वायफळ बडबड न करता पुरावे असेल तर बोला आणि चांगल्या कामाच्या सोबत राहा. आज आपण अकोले तालुका बदलताना पाहतोय. अकोल्याचं बसस्थानक असेल, बाजारतळ असेल, आपला घाटघरचा रिंग रोड असेल, पठारावरचा भाग असेल, असे अनंक असंख्य कामं आहेत की ते अवि अविस्मरणीय कामं झालेली आहे. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये पर्यटकांचा ओघ इतका दिसतोय. कधी नव्हे तो इतक्या म्हणजे एक एक आपला तरुण आज पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचं व्यवसाय त्या ठिकाणी करायला लागला. याला म्हणजे आमदार साहेबांची जी विकासात्मक दृष्टी आहे हीच माझ्या अंदाजे म्हणजे माझ्या मते आमदार साहेबांनी जो हा तालुक्याचं एक विजन ठेवून काम ते करताय तर ह्या विजनमुळंच हे काम हा तालुका एक वेगळ्या उंचीवर या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतोय. खरं तर अनेक आमदार साहेबांनी तुम्ही म्हणला का आमदार साहेब याला कुस्त्यांना देणगी देत आहेत, मंद मंदिरांना हे करतायत, तर आमदार साहेबांचं एक जनतेशी नाळ जुळलेली आहे आणि हे काय चुकीचं नाही. आमदार साहेब कसे देत आहे, काय देत आहे याचं उत्तर ते तुम्हाला द्यायला काय बांधील नाही. साहेबांचं व्यक्तिगत तो प्रश्न आहे, साहेब त्यांच्या पगारातून देत आहे का कुठून देत आहे, परंतु एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून आमदार साहेबांनी आजपर्यंत असंख्य कामं केलेली आहे. आपल्याला माहिती असेल की साडेतीनशे ते चारशे भजनी मंडळाला आमदार साहेबांनी भजनी साहित्य दिलेलं आहे. कुस्तीचं कुठलंही बक्षीस असू दे, खेळाडा खेळाला प्राधान्य दिलेलं आहे. खेळाडू एक चांगले आपल्या तालुक्यातून तयार झाले पाहिजे, मग त्या ठिकाणी कुस्तीपट्टे असू, क्रिकेट असू, कबड्डी असू, अशा अनेक खेळांसाठी सा आमदार साहेबांनी स्वतः प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मदतीचा हात पुढे केलेला आहे. परंतु आमदार साहेबांनी हे सगळं करत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा आणि तो काय काम करू शकतो हे आमदार साहेबांनी आपल्याला दोन हजार एकोणावीसपासून ते आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे. म्हणून माझी या सर्व नेत्यांना हीच विनंती आहे की आपण ज्यावेळेस टीका करतो, आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो तर त्या व्यक्तीबद्दल बोलताना आपण कुठलं तरी विचार आपले गहाण ठेवून बोललं नाही पाहिजे. एक सुसंस्कृत आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून आपण विचारणा केली पाहिजे. तुमचा विचारण्याचा अधिकार आहे, तो आम्ही मान्य करतो, परंतु तुम्ही जो ज्या पद्धतीने विचारता, ज्या पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीला जाब विचारता तर ही पद्धत तुमची चुकीची आहे. त्यामुळे माझं सं संपूर्ण संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या घटनेचा, या कालच्या पत्रकार परिषदेचा जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पत्रकार बांधवांचं, आमचं सर्व सहकाऱ्यांचं, आमच्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या स्वागत करतो. काल आमच्या गटाचे बाजीराव शेठ दराडे यांची पत्रकार परिष परिषद झाली आणि ते पत्रकार परिषदेत आमदारांना अतिशय खालच्या पातळीवर त्यांनी आमदारांबद्दल भाषा वापरली. मुळात म्हणजे आपण सर्वांनी शोले पिक्चर पाहिला आहे आणि शोलेमध्ये जी गब्बर सिंग होता तसा हा गब्बर सिंग आहे. ज्या त्या गब्बर सिंगची जशी दहशत होती तशीच या गब्बर सिंगची आमच्या गटात दहशत आहे. अतिशय चुकीचं वागणं, याची दादागिरी, अनेक ठेकेदार नवीन ठेकेदार आले त्यांना दमबाजी करायची, त्यांची कामं बंद पाडायची आणि जे कामं आमदारांनी मंजूर केले ते आमदारांचं त्या कामांचं क्रेडिट आमदारांना जाऊ नये म्हणून ते कामांची अडवणूक करायची. अनेक वेळा आमच्याबरोबर ते होते त्यावेळेसुद्धा त्यांचं म्हणणं होतं का रोटेशन सोडू नका. आम्ही विचारायचो का सोडायचं नाही, लोकांना थोडं तडफडू द्या, थोडी कळू द्या, म्हणजे लोकांची अडचण करायची, आमदारांना ते लोकांनी दोष दिला पाहिजे, ही यांची भूमिका आहे. आणि मुळात यांचा इतिहासच सगळा गद्दारी आणि फसवाफसवीचा आहे. आत्तापर्यंत ते ज्यांच्याबरोबर गेले कोणाशीच प्रामाणिक राहिले नाही. प्रथमतः हे मुळात हे ठेकेदार होते, हे गोव्याला काम करायचे, यांना पिचड साहेबांनी इकडं आणलं, जिल्हा परिषदला निवडून आणलं, ती पिचड साहेबांशी बैमान झाले. त्याच्यानंतर भांगरे साहेबांनी यांना सहकार्य केलं, त्यांच्याशी हे बैमान झाले आणि लहामटे साहेबांबरोबर राहिले, त्यांच्याशी बैमान झाले. आता हे म्हणते आम्ही लहामटे साहेबांना निवडून आणलं. लहामटे साहेबांना ज्यावेळेस लहामटे साहेबांची निवडणूक चालू होती त्यावेळेस दोन दिवस अगोदर हे मला दहा फोन केले यांनी का आपल्याला लहामटे साहेबांना मदत करायची, कारण प्रवाह प्रवाहाची दिशा यांनी ओळखली होती का लहामटे निवडून येणार हे शंभर टक्के होतं. त्यावेळेस लाटच तशी होती का किरण लहामटे आमदार होणार, ही काळ्या दगडावरची सफेद रेघ होती. आणि त्यावेळेस यांनी मला दहा फोन केले का आपल्याला लहामटे साहेबांवर बसायचं आहे, आमचे वाद झाले होते त्याच्या अगोदर, परंतु हे म्हणे नाही आपल्याला लहामटे साहेबांना मदत करायची. ही स्वतः आमच्या प्रवाहात त्यावेळेस सामील झाले, यांचं फार मोठं योगदान आहे असं काही नाही. आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये ब अमित भांगरेंना लीड थोडं पडलं तर भांगरे साहेबांचं मुळात त्यांचं नातं होतं त्या गटात जास्त आहे. आणि तुम्ही आम्हाला चॅलेंज केलं होतं का तुम्ही तीनशे क्रॉस करा, पाचशे क्रॉस करा, आम्ही काय मतदान आहे ते आम्ही समशेरपूरमध्ये तुमच्या वाड्यांमध्ये दाखवून दिलं. जर तुम्ही एवढे मोठे लोकनेते तर तुमच्या समशेरपूरमध्ये आम्ही का पुढे, ना नागवाडी घोडसरवाडी या वाड्यांमध्ये आम्ही का पुढे, याचं तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. फक्त काहीतरी अडवणूक करायचं, गटामध्ये सुद्धा कोणी मोठं झालं नाही पाहिजे, सगळे आपल्या पायाखाली सगळे दाबले गेले पाहिजे, ही भूमिका यांची. आमचे एक आता ते पत्रकार आहे आमचे भाऊ एक, त्यांना सुद्धा यांनी दोन तीन दोन वर्षापूर्वी हातपाय तोडायची भाषा वापरली होती. यांचा पोलीस रेकॉर्ड तपासा आत्तापर्यंत किती गुन्हे यांच्यावर दाखल आहे, अजून चार दोन गुन्हे गुन्हे जर दाखल झाले तर माझ्या हिशोबाने यांची तडीपारी होऊ शकते. म्हणून यांची फारशी दखल घेण्याचं गरज नाही आपल्याला. आमदार साहेबांनी आत्तापर्यंत या तालुक्यात चाळीस वर्षात जो विकास झाला नाही सर्व सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. आमच्या ब समशेरपूर गटात जे रस्ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून जे रस्ते बंद होते, जे रस्त्यांचं रोड एकदम बेकार अवस्था होती, ते रस्ते चालू केले. पाण्या वाचून आमचे लोक कोट्यवधी रुपयाला इथून इथून मागच्या सत्ताधाऱ्यांनी मारले. पण आमदार साहेब, आमदार किरण लहामटे साहेब हा माणूस ज्यावेळेस आमदार झाला त्या दिवसापासून आमचं एकही रोटेशनचं आम्हाला अडवणूक झाली नाही. या माणसाने सर्वसामान्य माणसाशी कधीही बैमानी केली नाही, प्रामाणिकपणे सर्वसामान्य माणसाचं वेळच्या वेळी कामं केले, सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम या माणसाने केलं. त्याच्यामुळे बाजीराव दराडे यांना फारसं गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
सर्व पत्रकार मित्र बंधू भगिनींचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आभार व्यक्त करतो व काल समशेरपूर रेस्ट हाऊस येथे जी झालेली पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही मुद्दे निघाले, निकृष्ट दर्जा, उत्कृष्ट दर्जा, आणि माझं एक म्हणणं आहे, गावच्या सरपंचाला गावचे कामं चेक करायचा अधिकार असतो, तालुक्याच्या आमदारांना पूर्ण तालुक्यातले कामं चेक करायचा अधिकार असतो. म्हणजे काय कुणी कोणाला ब्लॅकमेल केलं किंवा काय केलं असं कुणी समजू नये आणि ज्याचा त्याचा अधिकार आहे. सर्वसाधा सामान्य माणूस पण कोणत्याही कामाची चौकशी करू शकतो आणि त्यांनी आमदारांनी केलं म्हणजे त्यांनी समशेरपूर गटात नव्हे तर जिथं जिथं त्यांना चुकीचं वाटलं तिथं तिथं त्यांनी कामाची चौकशी केली किंवा विचारणा केली. म्हणजे आमदार साहेबांनी काही कोणाला पैसे मागितले का कोणाला ब्लॅकमेल केलं किंवा माझ्या घरी ये मला भेट अशातला काही तो प्रकार नव्हता. त्यामुळं काल जे म्हणजे जे भाषा झाली किंवा जे चुकीचं बोलणं झालं ते अतिशय चुकीचं आहे असं आम्हाला कार्यकर्त्यांना वाटतं. एवढं बोलतो आणि मी थांबतो.
प्रथमतः जय शिवराय, जय राघोजी. आमच्या मनातला देव माणूस तो म्हणजे आमचे लहामटे साहेब. जर देव माणसाला जर एखादा माणूस जर चुकीचा ठरवत असेल, मग आमच्या मनाशी भावना आणि आमचा असल्यावर त्या माणसावर विश्वास हा राहील का? आमदार साहेबांनी आमच्या विभागासाठी भरभरून दिले, मागेल ते काम. तालुक्याला राजूरला जायचीच गरज नाही, फक्त आमदार साहेबांना बोलायचं, साहेब हे लागतंय, साहेबांनी द्यायचं. दुःख असो लग्न असो, आमदार साहेब शब्द फोन केला का शब्द दिला का आलेच पाहिजे. म्हणून तो माणूस आमच्या मनामध्ये देव माणूस आहे आणि त्या माणसाला आम्ही मानतो. राहिला प्रश्न आता टक्केवारीचा. खरं जर टक्केवारी भेटून जर माणसाचा विकास होत असेल ना, तर मी सरपंच आहे, मला टक्केवारी चालू करायला लागेल. मला चप्पलाला पैसे नाही, माझी चप्पल फाटली. इथं शेतकरी राजा बुडत चाललाय, एवढी ढगफुटीसारखा पाऊस पडतोय आणि यांच्या टक्केवारीवरून भांडण आहेत. हा म्हणतो त्यांनी फॉर्च्युनर घेतली, तो म्हणतो यांनी फॉर्च्युनर घेतली. मग आम्ही कोणाकडे अपेक्षा करायची? आमदार साहेब आहे आमच्या मनात आहेत, त्या माणसाला आम्ही आमच्या गटात काम करतो, आम्ही त्याला हे करतो. जर तुम्ही जर टक्केवारीवरून भांडणं करत असाल तर आम्ही सर्वसामान्य जनतेने, आम्ही सर्वसामान्य सरपंचांनी काय करायचं, कुणा काय अपेक्षा करायची, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. कुणाचे बांध फुटले, कुणाचे घरं पडले, कुणाचे शेती वाहून गेले, कुणाचे पिकं गेले, हे दिलं सोडून यांची टक्केवारी. अहो दहा वर्ष झाला माझ्या गटाला रस्ते नाही, माझं कंबरडं गेलं, माझ्या गाड्या फुटल्या, कितीतरी लोक पडले, हातपाय मोडले. बरं बाकीच्या तालुक्याचा विकास आहे ना, माझ्याच गटाचा काय विकास नाही? आम्ही माणसं नाही का? आम्ही जनावर आहेत का? हा मूळ मुद्दा आहे माझ्या माझ्या इथल्या पुढाऱ्यांना. जे कोणी पुढारी समजत असेल, सर्वसामान्यांनी करायचं काय? मी एक सरपंच या नात्याने मी मला अपेक्षा नाही या लोकांकडून अशी.
दुसऱ्याचं वाकून बघायचं ना, आपलं झाकून ठेवायचं. आपण काय करतो होता दहा वर्ष? आम्हाला अपेक्षा तुम्ही आमच्या बांधावर आले पाहिजे. जर आमदार साहेब जर चौकशा रस्त्याच्या लावत असतं तर तुम्ही लावा, आम्हाला अपेक्षा उलट चांगलं काम झालं तर आमच्या समाजाचा विकास आहे, या मताचा मी आहे. काय रे म्हणे टक्केवारीवरून भांडणं चाललेत आणि कोण टक्केवारी घेतं कोण? जनताना डोळ्यावर भात नाही बांधलेलं. जनतेला माहिती आहे मी सरपंच आहे, माझ्यापाशी पण ठेकेदार येतात, बोलतात कोण टक्केवारी घेतो कोण नाही घेत, ते सांगायची गरज नाही. जनता वेळेवर परफेक्ट कार्यक्रम करते. त्याच्यामुळं आमदार साहेबांसारखा माणूस जो आम्हाला लाभलाय आणि त्याच्यावर असे भाष्य करायचं. प्रत्येकजण काम करतो, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करतात, जनतेच्या आपल्याकडून अपेक्षा असतात, आपण ते करा ना. आज माझ्या गटाचा विकास नाही, रस्ते नाही, शाळा शाळा नाही, खूप गंभीर परिस्थिती हो. त्या पाच पट्टा तिरडा तिकडे आदिवासी पट्टा जर आले ना, अहो रस्ते नाही, रस्ते रस्ते वाहून गेलेत, उभे पिकअप जळून गेलेत. आमदार साहेब तिथं सकल लक्ष टाकतायत. मला एक प्रश्न पडतो कधी कधी की अख्ख्या तालुक्याचा विकास झाला, अख्खे रस्ते झाले, तर माझ्याच गटात का नाही झाले बा? म्हणजे आडवं कोण आहे? लोकांना सांगायला लागतं का आम्ही सरपंच, आम्हाला सांगायला लागतं का? आम्हाला सर्व माहिती आहे कोण कुठं शिजवतंय आणि कोण कुठं जाळ पेतंय ते. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर दोष त्याच्यावर दोष, कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे ना हे जनतेला सांगायची कोणाची गरज नाही, कोणी गटाचा बाप नाही, जनता जनार्दन आहे. माझी एकच विनंती राहील, आमदार साहेब जसे विकास कामे खेचून आणतात, तुम्ही आणत असेल तुम्ही करा ते करा, जनतेला विकास हवाय आणि तीच अपेक्षा आहे आमची. एवढं बोलून थांबतो.